Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Akkalkot road, Kumbhari toll, Mangalvedha Degaon road toll, Barshi road toll, Degaon road toll या सर्व टोल नाके बंद करण्याचा प्रस्ताव दोन हजार सोळापासून भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण यांच्याकडून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना असताना देखील आजपर्यंत हे टोल बंद पाडण्यात आलेले नाही. कारण वीस किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके असल्याने याचा भुर्दंड शेतकरी, ट्रक चालक, मालक यांना सहन करावा लागत आहे. वरून या टोल नाक्याचे कर्मचारी दादागिरीच्या टोळ्या एकत्र करून वाहनधारकांकडून मध्यरात्रीच्या वेळी हजार ते पंधराशे रुपये टोल वसुलीसाठी तगादा लावून मारहाण करत पैशांची लूटमार केली जात आहे. तरी टोल प्रशासन याकडे दुर्लक्ष करत या टोळ्यांसोबत संगनमत करून सर्वसामान्य शेतकरी, ट्रक चालक, मालक यांना नाहक त्रास देत आहेत. हे सर्व प्रकार बंद झाला पाहिजे आणि हे सर्व टोल नाके लवकरात लवकर बंद झाले पाहिजेत. या मागणीसाठी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने अक्कलकोट रोड वळसंग टोल प्लाझा समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष महेश डोलारे, विकास गायकवाड, नागेश दासरे, मल्लू कांबळे, गणेश गायकवाड, मुमताज शेख, अनिता बेरा, नीता बनसोडे, मुमताज तांबोळी, छाया हिरवरे, संजय हेळवी व इतर ट्रक चालक मालक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शाहू महाराज के, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्टार्ट. सोलापूर अक्कलकोट रोड या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य चालक, ड्रायव्हर, मालक यांना लूटमार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जवळपास वीस किलोमीटरच्या अंतरात दोन टोल नाके आहेत आणि दोन टोल नाके पास करण्यासाठी, वीस किलोमीटरचं अंतर पास करण्यासाठी या ठिकाणी एकशे पंचवीस कुंभारी टोल नाका आणि एकशे पंचवीस वळसंग टोल नाका, म्हणजे जवळपास वीस किलोमीटर अंतराचा अंतर कापायचं असेल तर जवळपास अडीचशे रुपये या ट्रक चालकाला द्यावं लागतात. खरोखर आज बघितलं तर भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांनी दोन हजार सोळा पासून या टोल नाका बंद व्हावं म्हणून असा प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु या ठिकाणी हे जे टोल प्रशासन आहे हे मुख्य धरून बसलेलं आहे. कारण का तर तेरी भी चूप मेरी भी चूप, आंधळं जळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय या पद्धतीनं काम चालू आहे. तर जवळपास अशीच परिस्थिती बार्शी रोड टोल नाक्याची आहे, देगाव रोड टोल नाक्याची आहे आणि होटगी रोड टोल नाक्याची आहे. तर आमची या माध्यमातून अशी मागणी आहे प्रशासनाला की जोपर्यंत हे तुमचा प्रस्ताव मान्य होत नाही किंवा तुमच्या जे काय तुमच्या भारतीय राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय राज्य रस्ते विकास मंडळ हे तुमच्या आपसमधला कागदोपात्री व्यवहार किंवा प्रस्ताव मान्य होत नाही तोपर्यंत हे जे टोल नाका आहे तोपर्यंत बंद करा, किंवा तुमचा जर टोल नाका कायदेशीर असेल तर तुम्ही टोल नाका ह्यांचा बंद करा, जर ह्यांचा टोल नाका कायदेशीर असेल तर तुमचा टोल नाका बंद करा, कारण तुम्ही पैसे लोकांचे रस्त्याचे घेताय. तर या ठिकाणी या पद्धतीने युवा भीम सेना सामाजिक संघटनेच्या वतीने आज अक्कलकोट रोड रस्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि सर्व ट्रक चालक मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आज यांची परिस्थिती बघितली तर जवळपास मध्यरात्रीच्या टायमाला पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार असे या ठिकाणी टोळ्या ठेवून पैसे गुंडवृत्तीचे लोक पैसे वसूल करतात. हे सर्व बंद झाले पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी आम्ही या संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करतोय
सर्वसामान्यांची बेकायदेशीरपणा लूट चालू आहे का?
बेकायदेशीरपणे. आणि माझ्याकडे असं पत्र आहे, भारतीय राष्ट्रीय राज्य महामार्ग यांनी दोन हजार सोळा मध्ये प्रस्ताव पाठवलेला आहे, कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका जे टोल नाके आहेत ते बंद करा म्हणून.
हा हा हा
परंतु दोन हजार सोळा पासून दोन हजार सोळा पासून हे काय म्हणजे काय कारवाई होत नाही किंवा बंद करत नाही ती. आज नितीन गडकरी साहेब एवढं
काय राज राजकीय व्यक्तीचा पाठिंबा वगैरे या टोल नाक्या चालू चालवण्याच्या पाठीमागे?
हे जे पूर्ण आहे ती हे ड्रायव्हर लोकच आहेत, शेतकरीच आहेत, सर्व काय म्हणजे हे सर्वसामान्य लोक आहेत, यांचा सर्वांचा पाठिंबा आहे.
हो साहेब, कधी कधी मारायला येतात ते, पैसे दिले नाही तर.
हा हा
आणि हे जे चाललेलं आहे या ठिकाणी हप्ते वसुली, कुणाचं
हा
मारायला आले ते.
देवाणघेवाण. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, या ठिकाणचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी सुद्धा हा विषय उचलावा, कारण अक्कलकोट मतदारसंघामधून पण बरेच ड्रायव्हर लोक, चालक मालक इकडे राहतात, यांना पण खूप मोठा भुर्दंड पडत आहे.
हा हा दुहेरी भुर्दंड पडत आहे सर्वसामान्य.
हा दोन हा
हे टोल नाके चालवण्यामागे कुठले राजकीय व्यक्ती वगैरे?
आता हे काय असू शकतं, हे बघा सर्वसामान्य लोकांना माहिती नाही. आता हे एक ड्रायव्हर आहेत, आता तुम्हाला काय विषय माहिती आहे का याचा काय चालू आहे काय
काहीच
नाही, काय माहित नाही,
नाही?
काही नाही.
आता तुमची लूटमार कुठल्या पद्धतीने केली जाते जरा दोन मिनिट सांगा तुम्ही.
काहीच माहित नाही. आमच्याकडे कधी बी रात्री बारा ते बारा वाजता, तीन वाजता आले की हजार रुपये द्या, पाचशे द्या, दमदाटी घ्या, लाकूड लाकूड काढ, हे काढ, काचावर मार, गाडीच्या काचावर मार, दमदाटी देते साहेब.
नाही, पैसे नाही दिले तर मारायला अंगावर येतात. त्यांच्या त्यांच्या दोन चार माणसं तिथं बसून असतात. आमच्याकडे पैसा कमी आहे, कमी आलं तर ते बसलेले माणसं येतात, हे बाजूला काढ, याला का बाजूला काढ.
इथे टोल नाकेवाले असते, ते टोल नाक्यावरच असते. आमच्या गाडीचं भाडं असतं ना पाचशे सहाशे रुपये असते नाही, याला दोन तीन तीन तीनशे रुपये आम्हाला द्यावं लागतं. कुठं आणायचं आम्ही?
हो, पाचशे रुपयाचं भाडं होत ना, आता पाचशे रुपये भाडं आहे.
कुठं बारा पाचशे रुपयाचं भाडं असते ना साहेब, दोन दोन तीन तीनशे रुपये मागते तिने, हजार हजार रुपये मागते.
आता एकशे पस्तीस इथं, एकशे पस्तीस इथं, अडीचशे तीनशे रुपये गेलं तर आम्हाला काय राहतं?
कुठं आणायचं हजार रुपये सर? माग एक तर आमच्या गाडीचे हप्ते आहेत, आमच्या घरची आहे,
कुठून भरायचे,
त्यांना पण दिलंय, तुम्हाला पण द्यायला या
घर चालायचं, कुठून
कुठून भरायचे?
इकडे.
चालवायचं आम्ही? गरीब माणूस कुठं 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 परिस्थिती खराब आहे.
हो, एक
साहेब, शेवटचं, तुमची नेमकी मागणी काय?
तुम्ही चार
दोन्हीपैकी एक टोल बंद व्हायला पाहिजे.
हा, दोन्हीपैकी एक टोल बंद करा.
हे जे भारतीय राज्य महामार्ग प्राधिकरणचे जे टोल नाके आहेत, हे टोल नाके जर चालू असतील तर हे राष्ट्रीय महामार्ग विकास मंडळ यांचे टोल नाके बंद करावे. जर भारतीय राज्य महामार्ग पैसे वसूल करत असेल तर यांचे यांची वसुली बंद करावे, अन्यथा नाही तर तुमची वसुली बंद करा.
कुंभारी टोल नाके बंद व्हायलाच पाहिजे. कुंभारी टोल नाका.